श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. चहा घ्यायला यायचं आहे सर्वांनी. संध्याकाळची वेळ आहे आणि श्री गेलेला आहे जिमला आणि हे गेले आहेत कामाला. एकटीसाठीच मी चहा बनवलेला आहे, कारण चहाची इतकी सवय झालेली आहे की चहा नसला तर काही जमत नाही. सकाळी आणि संध्याकाळी एक कप चहा हा लागतोच, त्याशिवाय पुढची कामे होत नाहीत आणि फ्रेशसुद्धा वाटत नाही. आणि संध्याकाळी दिवा अगरबत्तीच्या वेळी मी रामरक्षा लावलेले आहे. छान वाटतं सकाळी आणि संध्याकाळी, म्हणजे देवाची गाणी असली टी व्हीला की आपल्याला ऐकत सगळी कामे म्हणजे करायला खूप छान वाटतं. आणि रोज सकाळ संध्याकाळ घरामध्ये मी कापूर जाळत असते, कारण की कापराम कापरामुळे बघा ऑक्सिजनची लेवलसुद्धा घरातली वाढते आणि नकारात्मक शक्ती म्हणजे निगेटिव्ह एनर्जीसुद्धा घरातली कमी होण्यासाठी कापराचा खूप म्हणजे छान मह हे होतो, उपयोग होतो. आणि त्यातल्या त्यात भीमसेनी कापूर असला तर सोन्याहून पिवळं म्हटलं तरी चालेल. पण आता आमच्यात काय भीमसेनी कापूर नाही आहे, साधाच कापूर आहे आहे तो तर म्हटलं आपण जाळूया. आणि घरात दिवा अगरबत्ती केली की खूप छान वाटतं. आणि दिवा अगरबत्ती झाल्यावर जर तुम्ही शुभंकरोती वगैरे म्हटला तरीसुद्धा आणखीन छान होतं, किंवा एखाद्या देवाचं मंत्रस्तोत्र म्हटला किंवा जप केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी माझं जे स्किन केअर आहे ते तुम्हाला दाखवत आहे. आता मी इथं हिमालयाचा जो स्क्रब होता तो आणलेला आहे आणि तो चेहऱ्याला लावून मसाज करणार आहे. हा स्क्रब आणून मला वाटते दोन ते तीन दिवस झालं, तीन दिवस झालं मी सलग लावत आहे. थोडा थोडा लावायचा आणि मसाज करायचा. स्क्रब मिळतो त्याच पद्धतीने मास्कसुद्धा मिळतो. तो मास्क जरी तुम्ही लावला त्याने सुद्धा चेहरा खूप छान क्लीन होतो. आणि आपल्या मानेवर वगैरे आपण जे बेंटेक्सचे दागिने वापरतो त्याच्यामुळे काळे डाग पडलेले असतात किंवा मान काळवंडलेले असते उन्हामध्ये जाऊन. आता शेतकरी वगैरे असतात त्यांना तर रोज उन्हामध्ये जावं लागतं आणि ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांनासुद्धा रोज उन्हामध्ये जावं लागतं. तर अशा वेळी आपण असा मास्क किंवा स्क्रब लावायचा. आधी स्क्रब लावून मसाज करायचा आणि त्यानंतर मग मास्क लावून ते पूर्ण असं ओढून काढून म्हणजे पूर्ण चेहरा असा क्लीन होतो. आणि त्यानंतर वाफ जरी तुम्ही चेहऱ्याला दिला तरीसुद्धा खूप छान स्किन होते. आणि तुम्ही बघू शकता किती छान चेहरा झालेला आहे. एक दहा ते पंधरा मिनिटेच मी ठेवलेले होते आणि एकदम अशी मऊ आपली स्किन पण आहे ती एकदम अशी मऊ होते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले आहेत सात सव्वा सात वाजलेले आहेत. आणि जी हिमालयाचा जो हे आहे बघा, काय म्हणतात त्याला, स्क्रब आहे तो खूप छान आहे. किती छान चेहरा झालेला आहे बघू शकता तुम्ही. मी दहा रुपयाची पुडी आणलेली, पण जवळजवळ तीन वेळा गेली ती, तीन वेळा वापरला मी. आणि आपण खोटं जे कानातलं गळ्यातलं वगैरे घालतो बघा, आता मी एक वापरते सारखं हे चेनमधलं, तर बेंटेक्सचं वापरल्यामुळे इथं काळं होतं बघा सगळं मानावर.
जास्त कोणी ह्या भागाला होतं तर पूर्ण असं ते हे झालेलं आहे बघा, म्हणजे भरपूर प्रमाणात होतं ते गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही, खूप झालेलं. तर बऱ्यापैकी म्हणजे ते निघून गेलेलं आहे. खूप छान म्हणजे ती हे आहे बघा, काय तो काय म्हणतात त्याला, मास्क पण मिळतो त्यांचा, असं लावायचा आणि काढायचा, आणि स्क्रब पण मिळतो. तर मी स्क्रब आणलेला, खरं तुम्ही दोन्ही आणा, मास्क पण आणा आणि <coughs> स्क्रब पण आणा. म्हणजे मास्क लावून चोळायचं जरा, मसाज करायचा आणि स्क्रब लावून मग परत काढायचं. म्हणजे खूप छान स्किन होते आणि एकदम अशी मऊ मऊ स्किन होते बघा. माझ्या म्हणजे स्किनला तर एवढी सेन्सिटिव्ह आहे की काहीच चालत नाही. खरं तो स्क्रब म्हणजे सूट झाला व्यवस्थित. हिमालयाचाच आणा खरं, खूप छान प्रोडक्ट आहे हिमालयाचं. आणि कसं असतं बघा, महिन्यातनं पंधरा दिवसातनं एकदा थोडंसं चेहरा क्लीन किंवा मानावरचं वगैरे क्लीन केलं की जास्त असं म्हणजे काळपटपणा येत नाही बघा. नाहीतर मग ते एक आपण काहीच नाही केलं तर मग ते कसं होतं, उन्हानं वगैरे पूर्ण असं काळवंडलं जातं आणि असं आपण बेंटेक्सच्या वगैरे चेन घालतो त्यामुळे ते जास्तच मग खराब दिसतं. त्याच्यापेक्षा अधूनमधून असं क्लिनिंग केलं की आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि दिसायला सुद्धा छान दिसतं. आणि थोडीशी मी आज हेअरस्टाईल वेगळी केलेली आहे, काही नाही थोडंसंच इथनं असं हे करून, कारण मला तर हेअरस्टाईल काही येतच नाही, आपली जी साधी आहे तीच कायम करत असते मी. पण म्हणजे एक एक जण म्हणतात की सारखं सारखं म्हणजे तेच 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 तशीच वेणी घालता, तसंच हे करता, जरा काहीतरी बदल करा. पण कसं असतं, जे आपल्याला सवय झालेली असते पहिल्यापासून तीच सवय असते. आणि पहिल्यापासून कसं आपण म्हणजे दिसायला जर स्मार्ट असलो तर मग आपण वेगवेगळं काय तर ट्राय करतात बघा. आणि आपण काय आपण दिसायला पण स्मार्ट नाही, त्यामुळे आपण आहे असं सिम्पल राहिलेलंच बरं, कारण आपल्याला काही चांगलं दिसत नाही हे आपल्याला पहिल्यापासूनच म्हणजे मनावर आपल्याला ठाम असतं. कधी कधीच नाही, कधीच आपण म्हणजे दिसायला बघा म्हणजे चेहरा गोरा असला, नाक लांब असलं, केस वगैरे चांगले असले की माणसाला काही पण करू वाटतं. तसं आमच्यात काहीच नाही, नाक लांब नाही, चेहरा गोरा नाही, त्यामुळं केस पण लांब नाहीत. केस तर माझे खूप भयंकर बाद झालेले आहेत, ते बघा कसे तुटके तुटकेच झाले आहेत केस. काय पर्याय नाही, कशानं काय केस राहीनात पण डोक्याला, केस पूर्ण पातळ पण झालेले आहेत आणि हे पण नाहीत, अशी एकदम राट केस झालेले आहेत. त्यामुळं पहिल्यापासून जी सवय अंगवळणी पडलेली आहे सिंपल राहणं, तसं सिंपलच राहायचं. तरी आता मी मधनं तर भांग पाडते, आधी माझं इथनं साईडनंच भांग होता आणि पूर्ण असं प्लेन असायचं विंचरणं. आणि शाळेत होतं त्या वेगळ्या दोन वेळा वेण्याच असायच्या. आणि नंतरनं म्हणजे कॉलेजला गेलो त्यावेळी पण सिम्पलमध्ये एक वेणीच असं बो वगैरे अडकून अशीच असायची, नाहीतर सरळ वेणी घातलेली असायची. दुसरं काय म्हणजे वेगळं नव्हतंच, कधी ट्राय पण केलं नाही आणि कायच नाही. आजच पहिल्यांदा मी असं घातलेलं आहे. चला थोडासा काहीतरी बदल करायचा म्हणून केलेला आहे, बघूया काय काय. आणि भाजी बाजारात काल गेलेलो, खूप म्हणजे भयंकर भाजी महाग आहे, कशामुळे काय माहीत नाही. पाऊस अवेळ पडत आहे बहुतेक, त्यामुळेच महाग असेल भाजी. भाजीच नव्हती आणि होती ती पण लई महाग होती. वांगी तर पांढरी वांगी होती ती वीस रुपये पावशेर, म्हणजे ऐंशी रुपये किलो वांगी होती. मग काळी वांगी मी आणलेले, कधी आणत नाही मी काळी वांगी, पण काल आणलेली आहेत, म्हणजे चवीला पण छान आहेत. तीस रुपये किलोनं ती <coughs> वांगी दिलेली आहेत. आणि बाकीचं काय मग भेंडी वगैरे तर नव्हतीच, दोडका होता, दोडका वीस रुपये पावशेरच. सगळीच भाजी खूप, गवारी तर चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये पावशेर, म्हणजे किलो कसे झाले बा, एकशे साठ रुपये किलो गवारी झाली. सगळं भयंकर माळवं महाग आहे, मग काय अवघड आहे. सगळं आणलं आणि आता जरा फ्रीज क्लिनिंग करणार आहे. आता व्हिडिओ आधी एडिट करते, कारण दोन दिवस झाले व्हिडिओ नाही टाकलेला. मिनी ब्लॉगच तुम्हाला येत आहेत, मोठा व्हिडिओ काही टाकलेला नाही. आणि सीताफळ सीताफळ भरपूर आलेले आहेत बाजारात, हे पहा छान आहेत, पाडाला आलेले आहेत. मला वाटते सीताफळांना तेवढं केमिकल कोण लावत नसेल पिकव पिकण्यासाठी, ते आपोआप नॉर्मलच पिकावं लागतं. <coughs> अशी पाडाला आली की मग ती पिकत असतात. मला तर वाटते ह्याला काही केमिकल लावत नसतील, पण आता काय सांगता येत नाही कशाला केमिकल लावतील आणि कशाचं काय करतील, आता काय सांगता येत नाही. पैसे मिळवण्यासाठी लोक काय सुद्धा करतात. छान आहेत सीताफळ. चिक्कू पण आणलेली, चिक्कू आणली वीसला अर्धा किलो, चाळीसला किलो. आणि केळं खूप मोठे आहेत खरं, सत्तर रुपयाला दीड डझन. हे पहा दीड डझन केळं आणले सत्तर रुपयाची, कारण श्री जिमला जात आहे त्यामुळे त्याला केळं सारखी लागतात म्हणून आणलेले आहेत. आणि मिनी ब्लॉग पण कसे वाटतात काय वाटतात ते कमेंटद्वारे नक्की कळवा. मानेवरचं जर काळं तुम्हाला घालवायचं असेल तर हिमालयाचा जो स्क्रब आहे तो आठवड्यातून एक दोन वेळा तर तुम्ही यूज करा, खूप छान रिझल्ट आहे बघा. मला तर म्हणजे खूप छान वाटलं ते लावून, कारण की मी बाकीचं मुलतानी माती वगैरे सगळं लावलेलं मध्ये मी तुम्हाला दाखवलेलं बघा, तर त्याच्यापेक्षा म्हणजे हे हा स्क्रब छान आहे. आणि स्क्रब लावल्यानंतर मास्क पण लावा, म्हणजे खूपच छान फरक पडेल. चला व्हिडिओ कसा वाटला काय वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
चेहऱ्याला फक्त पावडरच लावलेली आहे मी, तर चेहरा किती छान दिसत आहे बघू शकता तुम्ही. थोडंसं जरी आपल्या स्किनची आपण काळजी घेतली तरीसुद्धा म्हणजे खूप छान आणि फ्रेश चेहरा वाटतो. त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला सोमवारचा आहे. सोमवारी मी महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालते. रविवारी मी काय करते, आमचा जो कुलदेव आहे ज्योतिबा, तर ज्योतिबाच्या टाकाला अभिषेक घालते. साधा सिंपलच अभिषेक घालते, दूध साखर, दुसरं काहीही नसतं. असलं तर मग सगळंच घालते, नसलं तर मात्र आहे त्याने तर घालते. आणि महादेवाच्या पिंडीला तुम्ही जल अभिषेक जरी केला तरीसुद्धा म्हणजे चालतं. जलाभिषेक तर महादेवाला खूप प्रिय आहे. मेथी पंधरा लावलेली त्याने, नंतर दहाला दिली.
बरोबर आहे. गवारी गवारी
कशात भरा की गवारे सगळ्यात महाग आहे ना, तीस ना नव्हे तर तीस ना बरे दिले, चाळीस नाही गवारे.
हम्म, हम्म.
ढबू हीच ढबू त्यानं कसं लावलेला माहिती आहे का, वीस ना का पंधरा लावलेला, नंतर धान लावला.
हम्म. हम्म.
आता थंडी दिवसात लिंबूले चांगले येतात.
यात मिरची घालू काय चालते?
कशात घाला घाला घाला.
ही डबू डबू बी किती तळणार?
तळू काय खाणार आहे मिरची?
दोन
तीन ठेवा, किती बी खातोय की.
हम्म. तीन घे.
सीताफळ पण चांगले आहेत बघा, उद्याला पिकतंय बघा.
हम्म. तीन ठेवा. डबू बी घालतो की आत विकत.
घाला
लिंबू नको काय?
ओळखाव असं घाला.
लिंबू येतं ओळखणार की.
त्यात काय आहे पिशवीत?
कशात चिक्कू आहे त्यात.
बाजारात येऊन कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
भाजी कशी आहे?
महाग आहे.
आणि भाजी महाग असं भाजीच नाही आहे. भाजी कुठं आहे? हाय भेंडी भेंडी तर बघायला नाही आहे. काळी वांगी तीसला किलो आणि पांढरे वांगी आहेत ती वीसला पावशेर आहे. बटाटे तीसला किलो.
ती चार चार बास काय आता?
हम्म मिरच्या एवढ्या स्वस्त आहेत. ढीग लावलेला दहा रुपयाचा.
बास काय एवढे?
बस घ्या, सकाळची डाळ जराशी बस तेवढंच. आणि ते हे काढावं, चिक्कूचा दाखवा. वीसला अर्धा किलो चिक्कू. काय हो वल्ले झाले काय?
वल्ला आहे ते.
वीसला अर्धा किलो. सीताफळ पन्नास रुपये किलो. केळी सत्तर रुपयाची ना, सत्तर रुपयाची केळी, दीड डझन असतील.
हम्म.
अशी आजची भाजी आहे. मग काय वाटलं भाजी बघून?
काय वाटतंय?
कडधान्य खाल्लेले बरं का भा माळवं खाल्लेलं बरं?
कडधान्य खाल्लेलं बरं.
खरं चव लागते काय?
नाही, एकसारखं नाही चला मग.
जसं ही भाजी खाऊन पोट भरते तसं ते हे वाटत नाही आणि कडधान्यानं.
हम्म. ते ड्राव होतो उघड जरा, बटाटा असतो त्यात सगळं.
पालेभाज्या नाहीतच. मेथी ही पंधरान लावलेली आणि नंतर नंतर मग दहानं दिली. खरं चांगली आहे मेथी, म्हणजे हे ते नाही हो, हे नाही.
हम्म.
कांदा पण त्यांनी धान दिला असता, घेतला असता एक तीन किलो.
ते मिरच्या टाकू काय? चालते.
नको, मिरच्या वेगळ्या ठेवूया, थांबा, कुसत्यात मिरच्या. ए बंड्या,
शिवाय द्यायलास मला.
मग काय श्री,
काय ना निवांत आहे.
काय जिम काय म्हणते तुझी,
काय चालू आहे?
काय म्हणते?
काय नाही,
हं?
हे बघ, हे मिरच्या बी यात घालतो बाई, बघ
निवांत आहे.
अभ्यास?
याच्यातच.
बस काय नाही आहे.
हा. बाजारात ना यायला वेळ झाला आणि आत्ता बनवत आहे मी मिरची. ती छान लागते बघा मिरची, तळलेली मिरची. कायच घालाय नाही मी त्यात, दही परत जिरं ह्याचं हे करायचं, जिऱ्याची पूड करायची, दही आणि सुकं खोबरं मिक्स करून, मीठ मिक्स करून घालायचं, खूप छान लागते. पण मी नुसताच हे केलेलं आहे. आणि आज वांग हे बनवत आहे, चांगलं बनवतात वांग ते. चपाती झालेली आहे, भात झालेला आहे. आज माझा उपवास होता सोमवार. आणि बाजारात भाजी तर अजिबात नाही आहे, आहे भाजी पण जास्त काय नाही आहे जेवढ्या. आता ह्या ज्या तळणीच्या मिरच्या आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी तळत असतात. तर आम्ही तर कसं करतो, जर दही असेल, दही जिरेपूड मीठ घालायचं, थोडंसं सुकं खोबरं असतं बघा, त्याचा वाटण करायचं सुक्या खोबऱ्याचं आणि ते सगळं मिक्स करून या मिरच्यांमध्ये भरायचं आणि तेलामध्ये मिरची सोडायची आणि एकदम मंद गॅसवर पूर्ण असं खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची. पूर्ण खरपूसच तळायची, कच्ची वगैरे ठेवायची नाही, कारण की जेवढं तुम्ही खरपूस तळून घ्याल तेवढं म्हणजे मिरची चवीला खूप छान लागते. आता मी ह्या मिरच्या आणलेल्या, यात दोन प्रकारच्या मिरच्या होत्या, एक खूप तिखट होती आणि एक खूप सपक होती. आणि मला काय म्हणजे सगळ्या मिरच्या एकसारख्याच वाटल्या, पण खाताना एक मिरची एवढी तिखट होती की असं कानातून धूर येत होता आणि एक मिरची खूपच म्हणजे अजिबातच ती तिखट नव्हती अशी होती. चला, आणि बासुंदी, परत ते तळलेली मिरची, वांग्याची भाजी, चपाती भात असा सोमवारचा बेत होता. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून आम्ही जेवण घेतलेलं आहे.
आणि त्यानंतर हा व्हिडिओ मंगळवारचा होता. मंगळवारी सकाळी मी डब्याला मेथीची भाजी श्रीला देणार होते, तर ती निवडून भाजी डबा वगैरे केला आणि डबा दिला. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला, काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, खूप मनापासून आभार. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याला अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.